ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
चिंचपाडा येथे ऐरोली विधानसभा शिवसेना संपर्क प्रमुख अमित चौगुले यांचा वाढदिवस पूर्ण चिंचपाडा प्रभागात ठिकठिकाणी स्वागत करून व केक कापून साजरा करण्यात आला. त्यांचा वाढदिवस जय हनुमान मित्र मंडळ, जय बजरंग मित्र मंडळ, एकविरा मित्र मंडळ, जय तुळजाभवानी मित्र मंडळ, जनसेवा सोसायटी संघ, स्वराज्य प्रतिष्ठान, मंगलमूर्ती स्पोर्ट्स क्लब, ममित चाळ, देविदास चाळ, चिंचपाडा व जुना चिंचपाडा तसेच शिवसेना शाखा या ठिकाणी साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी हळदी कुंकू तसेच लहान मुलांचे डान्सचे कार्यक्रम करण्यात आले. सर्व ठिकाणी महिलांनी त्यांचे औक्षण करून स्वागत केले, तर प्रत्येक ठिकाणी केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून आपल्या लाडक्या अमित चौगुलेंना शुभेच्छा दिल्या. यावेळी अमित चौगुले यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
माझे मोठे बंधू अमित चौगुले यांचा वाढदिवस आहे आणि आज जसे तुम्ही बघू शकता की जसं चौगुले साहेबांचा वाढदिवस असेल, हा चिंचपा चिंचपाड्यासाठी एक सणासारखा असतो. तसंच आज अमित दादांचा वाढदिवस सुद्धा एका सणासारखं इथं चिंचपाड्यात साजरा होत आहे. तसंच मी त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की त्यांच्याकडून अ, अ, आपल्या लोकांची चांगली जनसेवा व्हावी व बाळासाहेब ठाकरेंनी जे आपल्याला बाळकडू दिले की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण, या अनुषंगाने त्यांनी तसंच अ, चांगल्या प्रकारे काम करावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना कुठले संकट येऊ नये हेच अ, अ, आपल्या ईश्वरचरणी प्रार्थना इथं सांगतो. धन्यवाद.
एकविरा मित्र मंडळ आयोजित अमित श्री माननीय अमित दादा साहेब चौगुले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आम्ही हा सोहळा साजरा पार पाडत आहोत आणि खूप छान अमित दादा नेहमी आमच्या मदतीसाठी असतात. इकडचे जे कामं असतात आमच्या एरियातले ते त्यांच्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे पार कर पार पाडतात आणि आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात अशा कार्यक्रमांसाठी. आणि मुळात ते खूप टायमिंग प्रमाणे उपस्थितीही दाखवतात आणि आमच्यामध्ये मिळून मिसळून राहतात. खरंच असे नेते आम्हाला आवडतील आणि ते आमचे भावी नगरसेवक होतील याची आम्हाला आशा आहे आणि होतीलच. आमचा खूप पाठिंबा आहे.
आणि आमचा त्याच्यासाठी खूप पाठिंबा आहे. नेहमी आम्ही त्यांच्या सोबतच असू, आताही आहे आणि पुढेही.
आधी वा- अं, साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अं, साहेबांचं कार्य खूपच छान आहे. म्हणजे मी इथे नाही राहत, पण अं, मी खारघरला असते. माझं इथं मम्मीचं घर आहे, तरी सुद्धा साहेबांचे प्रत्येक कार्य मी बघते की खूप छान पद्धतीने पार पाडतात ते. आणि मी सांगत असतात मला प्रत्येक जण की त्यांचे कार्य खरंच खूप छान आहे, की रात्री रात्री मदतीला ते धावून येतात प्रत्येक ठिकाणी. आणि आता वहिनीने सांगितलं की त्यांचं म्हणजे काम वगैरे सगळं व्यवस्थित आहे असं.
आता तुम्ही कालपासून बघताच वातावरण चिंचपाड्यामध्ये. खरं ते माझ्यासाठी पण अनएक्सपेक्टेड होतं की एवढं मला लोक प्रेम करतायत, एवढ्या आवडीने मला आवर्जून बोलवत आहेत. कालच्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला तुम्ही महिलांची उपस्थिती बघितली, त्याच्यावरूनच आज एक वेगळं चिंचपाड्यात आपल्याला दिसून येतंय की खरं मी नेहमी ज्याच्यावर जास्त पहिला भर दिला ते म्हणजे लोकांचे कामं केले, ग्राउंड लेवलला मी कामं केले, ग्राउंड लेवलला लोकांशी संपर्क ठेवला, त्याचं आज मला फळ म्हणून आज इथून दिसून येतं. आणि तुम्ही पण सर्वजण बघतायत की कसं लोकांचा आशीर्वाद आणि प्रेम माझ्या पाठी आहेत. ते मन भरून आलं, भावूक झालो थोडासा, पण असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की असंच मला लोकांचं प्रेम भेटू द्या आणि मला माझ्या पुढच्या वाटचालीसाठी हीच माझी ताकद आहे, हेच प्रेम असंच माझ्या पाठीशी राहू. हीच ताकद आहे. आता पोच पावती बोललात तुम्ही, पावती जरी आली तरी आयुष्यभर मी तर ठरवलंच आहे की मला जिथून एवढा मान सन्मान भेटतो पूर्ण आयुष्य मी यांच्यासाठीच ठेवणार आहे. माझं आयुष्य मला चिंचपाड्यातच सर्व माझं आहे, तिथे मला एवढा मान सन्मान भेटतोय, अजून देवाचं मी काय मागू? हेच प्रेम आहे, हीच माझी पुण्याई आहे, हेच सर्व आहे माझ्यासाठी. संकल्प म्हणजे चिंचपाडा रहिवाशांना मी एवढंच सांगू इच्छितो की तुमचा आसराच आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या, मी सदैव तुमच्या सेवेसाठी हजर राहील आणि तो शब्दच आहे माझा.